श्री जरांगे यांनी सुद्धा प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे बहीण म्हणून त्यांना विनंती असेल की त्यांनी जीवपणाला लावू नये मुंडे साहेबांच्या कन्येला राजकारणात संपवण्याचं षडयंत्र फडणवीस साहेबांनी एका अर्थाने पूर्णत्वाला नेलंय पद्धतीचं राजकारण सध्या भाजपाचं चालू आहे त्यामध्ये निष्ठावंत भाजपांवरती खूप अन्याय होतोय देवेंद्र फडणवीस नेते चोरत आहेत कारण त्यांच्याकडे नेते नाही संस्थेच्या वतीने आज जो इथे स्वयंसिद्धा हा कार्यक्रम सन्मान्य सुनंदाताई पवार आणि या सगळ्या मंडळींच्या प्रयत्नातनं झालं या उपक्रमात सहभागी होऊन राज्यभरातल्या मुलींशी संवाद साधायची संधी मिळणं ही फार मोठी उपलब्धी आहे कारण या मुली म्हणजे एका अर्थाने या राज्याची पन्नास टक्के लोकसंख्या जी नवभविष्य घडवणारी आहे सो छान वाटते पाचवा दिवस आहे मी सकाळपासून म्हणजे ह्या सगळ्या धावपळीत आहे त्यामुळे मला निश्चितपणे आत्ता काय स्टेटस आहे ते माहीत नाही पण मला असं वाटतंय की जी अधिसूचना निघाली त्यावर सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवल्या घे जाणार आणि त्यानंतर त्याच्यावर साधकवादक चर्चा होणार तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये श्री जरांगे यांनीसुद्धा प्रकृतीची काळजी घेतली पाहिजे कारण गोष्टी लगेचच वर्कआउट होत नाहीत भले इथे सत्ताधारी असतील विरोधक असतील गोष्टी वर्कआउट होण्यासाठी वेळ लागतो पण अशा वेळेला स्वतःचा जीवपणाला लावणे हे धोकादायक आहे बहीण म्हणून त्यांना विनंती असेल की त्यांनी जीवपणाला लावू नये राज्यसभेच्या उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत भाजपच्या वतीनं कालच जे पक्षात आलेले आहेत अशोक चव्हाण चव्हाण साहेब यांना उमेदवारी दिली आहे दुसरीकडं शिवसेनेने देखील देवडे यांना उमेदवारी देऊन समन्वय साधण्याचा प्रयत्न केला काय बघता विशेषतः अशोक चव्हाणांना जी उमेदवारी दिली त्या करण्यासाठी अशोकराव चव्हाणांच्या उमेदवारीने मला वाईट वाटतंय ते पंकजा ताईंचं ज्या मुंडे साहेबांची बॅग घेऊन देवेंद्र फडणवीस फिरायचे त्याच मुंडे साहेबांच्या कन्येला राजकारणातून संपवण्याचं षडयंत्र फडणवीस साहेबांनी एका अर्थाने पूर्णत्वाला नेले ही राज्यसभेची जागा पंकजाजींना मिळेल अशी अपेक्षा होती परंतु ज्या पद्धतीचं राजकारण सध्या भाजपाचं चालू आहे त्यामध्ये निष्ठावंत भाजपांवरती खूप अन्याय होतोय पद्धतीचं राजकारण सध्या भाजपाचं चालू आहे त्यामध्ये निष्ठावंत भाजपांवरती खूप अन्याय होतोय आणि बाहेरून आयात केलेल्या लोकांची फार चांगली चांदी होते एवढंच मी यात बोलू यात्रा सुरू आहे मातृतीर्थ ते शिवतीर्थ ही मुक्त संवाद यात्रा चालू आहे याच्यामध्ये फक्त आणि फक्त आम्ही महिला मुली शेतकरी कष्टकरी कामगार व्यापारी पत्रकार वारकरी अशा वेगवेगळ्या स्तरातल्या लोकांशी भेटतोय आणि बोलतोय विशेषतः महिलांना सन्मान मिळाला पाहिजे महिलांच्याबद्दल सन्मानाची आणि सुरक्षिततेची भावना वाढीस लागली पाहिजे आणि छोट्यातल्या छोट्या सेक्टरमधल्या लोकांचे नेमके प्रश्न काय आहेत ते समजून घ्यावे जेणेकरून महाराष्ट्राच्यासाठी जर एखादं पॉलिसी डॉक्युमेंट तयार करायचं असेल तर त्या पॉलिसी डॉक्युमेंटचा रोडमॅप काय या असावा यासाठी म्हणून हा मुक्त संवाद चालू आहे भाजपकडूनचं राजकारण सुरू आहे शिवसेना फोडली काँग्रेस फोडला राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडला कसं बघते याचा अर्थ सोपा आहे ज्या अर्थी त्यांना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना फोडावी लागते याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये नेते घडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत सध्या त्यांच्याकडे कुठलेही नेते नाही आहेत आदरणीय पवारसाहेब असतील किंवा वंदनीय बाळासाहेब असतील हे नेते पेरत होते देवेंद्र फडणवीस नेते चोरत आहेत कारण त्यांच्याकडे नेते नाही प्रश्न आता ज्या पद्धतीने हे सगळं राजकारण सुरू आहे काल परवा राष्ट्रवादी फुटली राष्ट्रवादीमध्ये फुट पडली आणि अशी चर्चा सुरू झाली आहे की साहेब जी पवार साहेब जे आहेत राष्ट्रवादी घेऊन काँग्रेसमध्ये विलनीकरण करणार आहेत तुम्हाला काय वाटतंय कितपत शक्यता वाटते, वाटते। नाही मला याच्यातली काही कल्पना नाही आहे आणि अशा कुठल्याही रूमर्सवर कमेंट करणं मला वाटतं की जबाबदार पदाधिकारी म्हणून मी टाळलं पाहिजे व्याख्यानामध्ये सातत्यानं मुलींच्या सुरक्षतेबाबत प्रश्न निर्माण करत होता नेमकं हे सरकार सध्याचं सुरक्षित राज्यातले मुली सुरक्षित महिला आहेत मला असं वाटतं की सध्याचं सरकार हे महिलांबद्दल कमालीचं असंवेदनशील आहे ज्या राज्यामध्ये संसद रत्न असणाऱ्या महिलेबद्दल अपशब्द लोकप्रतिनिधीच काढतात त्या महिला त्या राज्यामध्ये सर्वसामान्यांच्या मुली काय सुरक्षित राहतील ज्या राज्यामध्ये गृहमंत्र्यांच्याच पत्नीवर त्यांच्या घरात स्पाईंग होण्या इतपत गोष्टी करतात तिथे इतर मुलींच्या सुरक्षेचं काय त्यामुळे आम्ही हा मुक्तसंवाद महिलांची सुरक्षा हा विषय केंद्रस्थानी ठेवून करत आहोत